धाराशिवच्या उमरगा शहरातील बायपास रस्त्यालगतच्या खड्ड्यात 15 दिवसांपूर्वी मुन्शी प्लॉट येथील रहिवासी अभिषेक कालिदास शिंदे याचा मृतदेह आढळला होता. या प्रकरणी उमरगा पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद झाल्यानंतर वैद्यकीय अहवाल, पोलीस तपास आणि मयत युवकांच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून अखेर शनिवारी दिनांक 9 ऑगस्ट रोजी 3 महिला विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातील मुन्शी प्लॉट येथील रहिवासी अभिषेक कालिदास शिंदे हा भाड्याने रिक्षा चालवत होता. अभिषेक हा दिनांक 24 जुलै रोजी सकाळी 9 वाजता ऑटो रिक्षा चालवण्यासाठी घरातून गेला. त्यानंतर घराकडे आला नाही. घरच्यांनी सर्वत्र दिवसभर शोध घेतला, मात्र त्याचा शोध लागला नाही. अखेर कुटुंबियांनी उमरगा पोलिसात दिनांक 25 जुलै रोजी अभिषेक हरवल्याची तक्रार दाखल केली. त्याच दिवशी सायंकाळी 7:30ला अभिषेकच्या वडिलांना आरती मंगल कार्यालयाजवळ खड्ड्यात अनोळखी मृतदेह पडला असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार जाऊन पाहिले असता तो मृतदेह अभिषेक याचा असल्याची खात्री पटली. त्यानंतर पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनास उपजिल्हा रुग्णालयात पाठवला. या प्रकरणी वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. दरम्यान शवविच्छेदनानंतर नातेवाईकांनी अभिषेकच्या गळा, हातावर जखमेचे व्रण असल्याने मृतदेह ताब्यात घेण्यास नकार देत पोलीस ठाण्यात ठिय्या दिला. पोलिसांनी नातेवाईकांची समजूत काढल्यानंतर अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान वैद्यकीय अहवाल, पोलीस तपास आणि या प्रकरणी अभिषेकचे वडील कालिदास शिंदे यांनी शनिवारी दिलेल्या फिर्यादीवरून उमरगा येथील सरोजा चिकुंद्रे, रेणू पवार आणि अनिता जाधव तिघीही कालिका कला केंद्र येरमाळा यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी यातील तीनही महिला आरोपींना अटक केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत भराटे करत आहेत. प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.